Glow and slim yoga स्टुडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण पाहूया की सुषमा मॅडमला आपल्या yoga क्लासचा काय फायदा झालेला आहे.
रामकृष्ण हरी सर्वांना. माझं नाव सुषमा पाटील. मी गेली 2 वर्ष झालं glow and slim yoga class join केलेला आहे. क्लास जॉईन करण्याच्या अगोदर मला संधिवाताचा खूप त्रास होता, गुडघेदुखीचा भरपूर त्रास होता आणि अजूनही बारीक सारीक बरेच प्रॉब्लेम होते. पण मी 2 वर्षाखाली जेव्हा मॅडमला भेटले आणि हा क्लास जॉईन केला तेव्हापासनं माझ्या शरीरामध्ये खूप बदल झाले आणि मला उल्हास यायला लागला प्रत्येक गोष्टीचा, निरुत्साह कमी झाला आणि मेन म्हणजे संधिवाताचा त्रास एकदम कमी झाला. गुडघेदुखी तर भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. मला 2 तासाच्या अर्धा तासाच्या वर बसता येत नव्हतं खाली, पण जेव्हापासनं मी योग सुरू केला तेव्हापासनं 2 तास मी सहज बसू शकते आता. आणि मेन म्हणजे मी एक 6 महिन्याखालीच गिरनार पर्वत चढून आले. तिथे 10,000 पायऱ्या आहेत, तर ते मला वाटलंसुद्धा नव्हतं की मी ते चढू शकेन, पण केवळ आणि केवळ योग केल्यामुळे मी तेवढे पायऱ्या चढले आणि उतरले आणि नंतरही मला काही थकवा वगैरे काही जाणवला नाही आणि खूप छान वाटलं. तेव्हापासनं तर ठरवलंच आहे की <laughs> योग काही सोडायचा नाही. अशा प्रकारे माझ्या शरीरामध्ये भरपूर म्हणजे बदल पण घडून आले. त्याच्यामुळे मला सगळ्या स्त्रियांना आवाहन करावंसं वाटते की प्रत्येकाने स्वतःसाठी 1 तास वेळ काढा आणि योग करा. आणि आपल्या इथे जवळ म्हणजे रोहिणी मॅडम हा क्लास चालवत आहेत, त्या खूप छान प्रकारे हा क्लास घेतात. त्यांचं मार्गदर्शन खूप महिलांना अनमोल ठरलेलं आहे. बऱ्याच महिला इथून गेलेल्या आहेत त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून. मला तर आहे 2 वर्षापासून मी बघते बऱ्याच महिला येतात आणि जातात, पण कंटिन्यू सातत्य हे ठेवलं पाहिजे. सातत्य जेवढं तुम्ही ठेवाल तेवढं तुम्हाला अजून परिणाम दिसून येतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी मॅडमला पण मॅडमचे आभार मानते की त्या आम्हाला एवढ्या चांगल्या प्रकारे घेतात आमच्याकडून करून. ठीक. <laughs> माझं आता पुढचं.
खूप छान.